नमस्कार, मी अंकुश आतकरे. आपण पाहत आहात अध्यक्ष न्यूज. गेवराई सराफा सुवर्णकार फेडरेशनची दोन हजार पंचवीसची कार्यकारिणी जाहीर. यावेळी सुधाकर माळवे, श्याम उडानसिंह, गोरखशेठ बेदरे, पप्पूसेठ जोजारे यांच्या उपस्थितीत ही कार्यकारिणी जाहीर झाली असून यावेळी सर्वानुमते राजेश टाक यांना गेवराई तालुका अध्यक्षपद केले असून उपाध्यक्षपदी जितेंद्र चतुर्मेहता, मंगेश उदावन तर सचिवपदी रामानंदजी तपासे, सहसचिव आप्पासाहेब मोठे, खजिनदार रविसेठ दहिवाळ, प्रसिद्धी प्रमुख गौरव टाक तर संघटकपदी आकाश जोजारे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली.
सर्वप्रथम संत नरहरी महाराजाच्या चरणी नतमस्तक होऊन आज ठरल्याप्रमाणे आपण गेल्या सत्तावीस तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्र मराठवाडाभर आपण अशा बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधाकररावजी माळवे, गेवराई शहराचे व बीड जिल्ह्याचे मार्गदर्शक श्यामशेठ, गेवराई शहराचे मार्गदर्शक गोरखशेठ बेदरे, दुसरे मार्गदर्शक पप्पू शेठ पप्पू शेठ जोजारे, बीडून खास उपस्थित असलेले बीड जिल्ह्याचे धडाडीचे संघ प्रसिद्धी प्रमुख श्री रामेश्वर शहाणे व आमचे मित्र राजू शेठ बागडे आणि जमलेल्या सर्व माझ्या गेवराईतील सराफ सुवर्णकार बांधव मित्रांनो, गेल्या सत्तावीस तारखेपासून तर आज एकवीस तारीख आपण गेवराईपर्यंत पोहोचलो. ह्या कालावधीमध्ये आपण बावीस तेवीस मिटिंगा घेतल्या. संपूर्ण बीड जिल्हा आपण पिंजून काढला आणि काही मराठवाड्यातल्या काही तालुक्यामध्ये आपण मिटिंगा घेतल्या. आपण बीड जिल्ह्याच्या प्रत्येक छोटे छोटे गावं एकत्र करून त्यांच्या सुद्धा आपण अशा पद्धतीने बैठका घेतल्या. आणि आज चोवीसच्या नंतर फेब्रुवारीपर्यंत मला साठ मिटिंगा आता मराठवाड्यामध्ये घ्यायच्या आहेत. या सांगण्यामागचा एक उद्देश आहे की संघटना ही जी काही आज फिरत आहे, मिटिंगा घेत आहे. प्रत्येकांना आपण सतर्क करीत आहोत. एकजूट, एक संघ, एक विचार हा जो संदेश घेऊन मी फिरत आहे मित्रांनो, हे प्रत्येक बसलेल्या व्यापाऱ्यांच्या माग एक मोठी ताकद उभा करण्यासाठी मी हे प्रयत्न करत आहे. आज प्रत्येकाला एकजूट आणि एक विचाराने यापुढे व्यवसाय करावा लागणार आहे. आपण जो पूर्वी व्यवसाय केला तो टंगळमंगळ व्यवसाय केला, पण यापुढे आपल्याला अशा पद्धतीने व्यवसाय करता येणार नाही. मित्रांनो, आज मोठमोठे ब्रँडेड शोरूमवाले तालुका, जिल्हा आणि चांगल्या चांगल्या गावामध्ये ते शिरकावा करीत आहेत आणि त्यामुळे आज आपला व्यापार आणि आपला व्यवसाय पन्नास टक्के आपल्या हातातून गेलेला आहे. आज मोठे मोठे ग्राहक मोठे मोठे ग्राहक आज त्या लोकांनी पळून नेल्यासारखे नेलेले आहेत आणि आपण उघडे डोळे करून पाहतो, तो राहिलेला सुद्धा पन्नास टक्के व्यवसाय मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपल्या हातात राहणार नाही. यासाठी प्रत्येकाने एकजूट आणि एक विचार जर मार्केटमध्ये ठेवले तर मार्केटमध्ये भविष्यामध्ये आपण यशस्वीपणे व्यवसाय करू आणि टिकून राहू. आपण ह्या गोष्टीकडे आपलं दुर्लक्ष आहे. फक्त आपलं एकच लक्ष आहे की आपण व्यवसाय काचाकडे बघून करतो, आरशाकडे बघून करतो की कुणाच्या दुकानातून ग्राहक येते आणि त्याला आपण काय भाव सांगायला पाहिजे. ह्या ज्या आपल्या ज्या चढावडी चालल्या आणि जे हेवे देवे चालले, मला वाटतं भविष्यामध्ये हे तुम्हाला घातक असणार आहे. मित्रांनो, ह्या गोष्टी आपण आता सोडायला पाहिजे. काळानुसार आपण आपल्यात बदल केला पाहिजे, तर आपण ह्या मार्केटमध्ये तग धरून राहू. नाहीतर हे येणारं संकट मला वाटतं की ह्यातले पन्नास नाही शंभर टक्क्यातला तुडून नेल्याशी राहणार नाही. आपण इथं बसलेल्यापैकी पाचशे ग्राम, एक किलो, दोन किलो, पाच किलो पर्यंत आपण शोरूमवाले असताल, आपल्याकडे तेवढं भांडवल असेल, पण हे येणारे शंभर शंभर किलो आले यांच्याशी टक्कर द्यायची म्हणल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्यामध्ये एक जूट आणि एक विचार तुम्हाला ठेवावा लागतील. त्याच वेळेस ह्या गोष्टी घडणार आहेत. पण ह्या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाहीत. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने व्यवसाय करतात. संघटनेने काही नियम लावून दिलेले असतात, त्या नियमाचं सुद्धा उल्लंघन केलं जातं. तर ह्या गोष्टी भविष्यामध्ये तुमच्यासाठी घातक आहेत. मी जो महाराष्ट्र मराठवाडा जो फिरतोय, मी काय हार तुरे घेण्यासाठी नाही. मी आपल्याला प्रत्येक आपल्या लहान सराफ मोठा सराफ प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, कुठलाही अन्याय त्याच्यावर व्हायला नाही पाहिजे. आणि ह्या आधी सुद्धा आपण जिल्हा असो किंवा मराठवाडा असो, ज्या ज्या वेळेस मला हाक मारली त्या त्यावेळेस मी त्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. कुठल्याही व्यक्तीला अन्याय होऊ दिला नाही आणि यानंतर सुद्धा आपण होऊ देणार नाही. सत्तर टक्के मराठवाडा आपल्या पाठीशी आहे, उर्वरित तीस टक्के राहिला. त्यासाठी आपण ह्या जे साठ बैठका घेऊन तो एक संघ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण लहान लहान गावे जिल्ह्यामधले एक संघ केलेत, आपल्या जिल्ह्याला आपण ते जोडलेत आणि प्रत्येक जागेवर असोसिएशन नव्हत्या, काही जागेवर असोसिएशनचे अध्यक्ष काम करत नव्हते, काही लोक चमकी होते, अशा लोकांना आपण बाजूला केले आणि चांगल्या लोकांची आपण परत तिथं कार्यकर्ते तयार केली. मला काम पाहिजे, मला ही सिस्टीम सुधारायची आहे. हे फक्त देखावे नाही की फक्त अध्यक्षांनी अध्यक्षपद घ्यायचं आणि फक्त मिरवायचं, ह्या गोष्टी इथून पुढे चालणार नाही. प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुका अध्यक्षांना या सूचना आहेत, काम द्या, जर तुमच्याच्यानी होत असेल तर त्या पदाला शिवा. अशा मराठवाड्यामध्ये आपण प्रत्येक तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे आपण नवीन कार्यकारिणी केलेले आहेत, काही कार्यकारिणीला आपण त्यांना फेरनिवड केलेले आहे. ह्या गोष्टी करणं काळाची गरज आहे. का तर हे संकट मोठं आहे. प्रत्येक दिवशी मार्केटमध्ये वेगवेगळ्या घटना घडतात, दुर्घटना व्हायला लागल्यात, आपल्या व्यापारी जीवानिशी चाललेत आणि ह्या गोष्टीकडे त्याच कारणीभूत फक्त आपणच आहे. आज मी प्रत्येक मराठवाड्यामध्ये प्रत्येक तालुक्याला मी सूचना केल्या की आपण उघडण्याच्या आणि बंद करण्याच्या वेळेमध्ये थोडा बदल करा, कारण की आपला हा व्यवसाय अत्यावश्यक मध्ये येत नाही. आपले व्यवसाय दहाच्या नंतर चालू होतात, पण आज आपले काही व्यापारी आहेत आठ वाजल्यापासून मार्केटमध्ये.